Shri Swami Samarth. तर उद्या आहे सर्वपित्री अमावस्या आणि सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक जो मंत्र आहे किंवा एक जे शब्द आहेत, एक लाईनभर शब्द आहेत, 5-6 शब्द असतील ते नक्कीच आपल्याला म्हणायचे आहेत. आता ते शब्द कोणते ते मी नक्कीच तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी तुम्हाला सांगेल, उद्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो, बरोबर. आता नैवेद्य तुम्ही श्राद्ध विधी होते आपले 15 दिवस चालत होते श्राद्ध, त्यामध्ये तुम्हाला जमलं नाही जमलं, काहीतरी अडचणी होत्या, त्यामुळे आपण सर्वपित्री अमावस्येला हा विधी करत असतो. किंवा सर्वपित्री अमावस्येला जरी तुम्हाला तीथ माहीत नसली किंवा तुम्हाला जमलंच नाही श्राद्ध करायला, तर सर्वपित्री अमावस्या असा तिथी असतो, त्या दिवशी तुम्ही तुमच्या पित्रांना नैवेद्य दाखवत असतात. भलेही तो नैवेद्य बघा, तुम्ही नैवेद्यामध्ये तुमच्याकडे जशी पद्धत आहे, तुमच्या घराची पद्धत आहे, तुमच्या पित्रांना जे आवडतं त्या वस्तू तुम्ही ठेवू शकतात. तुमच्या घरामध्ये ज्या वस्तू बनवल्या आहेत ते तुम्ही ठेवू शकतात. पिठलं, भाकरी, मिरच्या, ठेचा, जे काही फळं, कोणाकोणाला फळं आवडतात पित्रांना, तर फळंसुद्धा तुम्ही त्यांना चिरून घ्या फळं, आणि ते सुद्धा तुम्ही ताटामध्ये जेव्हा पित्रांना ताट आपण देणार आहोत नैवेद्याचं तेव्हा ठेवू शकतात. जे तुम्हाला वाटेल की बाबा हे माझ्या पित्रांना आवडतं तर त्या वस्तू तुम्ही ठेवू शकतात. खीर, पुरी, बासुंदी जे असेल ते तुम्ही ठेवू शकतात. मात्र बघा, हा उपाय केल्यानंतर किंवा ही सेवा केल्यानंतर तुम्हाला सांगते, तुमच्या पित्रांचं आयुष्यामध्ये एक जरी वेळा तुम्ही असा उपाय केला तरी सुद्धा तुमच्या पित्रांना सद्गती लाभत असते, तुमचा पितृदोष हा जात असतो. पण आपल्याकडे पद्धत कशी आहे, दरवर्षी पितृपंधरवडा येतो आणि दरवर्षी आपण करत असतो, तर तुम्ही दरवर्षी सुद्धा करू शकतात. पण तुम्हाला सांगेल, उद्याच्या दिवसाला सर्वपित्री अमावस्या आहे म्हणून आवर्जून अशा पद्धतीने तुम्ही पूजा करा पित्रांची, आणि नक्कीच तुमचा दोष जो असतो, पितृदोषचा जो उपाय आहे हा खूप प्रखर उपाय आहे, हा नक्कीच करून बघा आणि नंतर तुम्हाला स्वतः फरक जाणवेल, हे मी तुम्हाला सांगेल. तर आपल्याला करायचं काय आहे, सर्वप्रथम जे काही नैवेद्य आहे तो ताट आपल्याला बनवायचा आहे. जो नैवेद्याचा ताट असतो तो आपल्याला गच्चीवर किंवा मग बघा कुठेही आपण नेणार आहोत, तो ताट जो नेणार आहे तुम्हाला सर्वप्रथम खूप प्रभावी म्हणजे काय, तुमच्या घराजवळ जर नदी काठ असेल, नदीचा काठ असेल तिथे तुम्हाला जायचंय. नदी असेल तर नक्कीच तुम्हाला सांगेल त्या ठिकाणी तुम्हाला जायचंय. दुपारी बघा 11:30 ते 12चा जो कालावधी असतो यावेळी तुम्हाला जायचंय 12 वाजता. किंवा तुम्ही घरी नैवेद्य दाखवला नुसता ताट तिथे ठेवला तरीही चालेल, तिथे केला विधी तर अतिउत्तम. पण जर तुम्हाला नाही जमलं तुम्ही घरी करून घ्या, तो ताट तिथे ठेवून या नदीकाठी. नदीकाठ नसले तर काय करावं ताई, तर बघा विहीर असेल, विहिरीच्या काठी तुम्ही ठेवू शकतात. विहीर पण नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या टेरिसवरती गच्चीवरती ठेवू शकतात किंवा घराच्या बाहेर एखादी झाड असेल तिथे ठेवून द्या, या पद्धतीने करू शकतात. पण सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल नदीचा जो काठ असतो, तीर असतो, तिथे तुम्ही ठेवू शकता. पाण्यात नाही टाकायचं आहे आपल्याला, नदीकाठी ठेवायचं आहे, हे लक्षात घ्या या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, जो ताट असतो नैवेद्याचा तो ठेवायचा आहे. तिथे बसल्यानंतर आपण बघा घरी तर पूजा करत असतो, पण तिथे बसल्यानंतर आपल्याला त्या ताटाच्या भोवती तुम्हाला 11 वेळा पाणी फिरवायचं आहे. आता पाणी कसं फिरवावं हे मी सांगितलेलं आहे जेव्हा नैवेद्याचा आपला व्हिडिओ झालेला आहे त्यामध्ये, पण तरी सुद्धा सांगते. हा माझा उजवा हात आहे, उजव्या हातात पाणी घ्यायचं आणि जो अंगठा असतो अंगठ्याच्या दिशेने असं अशा उलट्या उलट्या पद्धतीने आपल्याला पाणी फिरवायचं असतं. देवाला कसं फिरवतो आपण, असा फिरवत असतो, बरोबर नैवेद्य. पण पितरांना आपल्याला उलटं पाणी फिरवायचं असतं आणि तर 11 वेळा तुम्हाला पाणी फिरवायचं आहे ताटाभोवती. आणि सर्व पितर दोष निवारणार्थ पूजा करिष्ये ही ओळ तुम्हाला तिथे म्हणायची आहे. ही ओळ स्मरण करत करत तुम्हाला हा पाणी जे असतं हे फिरवायचंय ताटाभोवती आणि नमस्कार करायचा आहे. हे असं वाक्य म्हटल्यानंतर तुमचे पितृदोष जे असतात ते निवारण होत असतात, ते पितरांना समर्पित असतं, हे लक्षात घ्या. परत एकदा मी तुम्हाला सांगेल, सर्व पितर दोष निवारणार्थ पूजा करिष्ये असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि पाणी हे 11 वेळा फिरवायचं आहे. त्यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे. आणि हे काही सांगायचं काम नाही की दक्षिणेला तुमचं मुख येईल अशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य देताना तिथे बसायचं आहे. नैवेद्य देत असताना खाली गोल वर्तुळ आपल्याला काढायचं आहे पाण्याने भरीव. हे तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरी सुद्धा सांगते. फक्त हे शब्द जे आहेत ते मेन आहेत, हे तुम्हाला म्हणायचे आहेत आणि अशा पद्धतीने नैवेद्य दाखवायचं आहे. आता तुम्ही म्हणाल ताई मला जमणार नाही, एवढे पदार्थ मी बनवू शकत नाही किंवा हे करू शकत नाही. हे बघा, पितर काही म्हणत नाही की मला हे दे खायला का ते दे खायला. तुमचा भाव खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही मनापासून पिठलं भाकर पण त्यांना दिलं तरीही चालेल, फक्त त्यांचं स्मरण करून तुम्हाला करायचं आहे, त्यांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करून तुम्हाला करायचं आहे. जे काही आपल्याजवळ आहे किंवा आपला जो जन्म झालेला आहे हा त्यांच्यामुळे आहे, त्यांच्यामुळे आपण जग बघत असतो, एवढं सुद्धा भरपूर असतं. त्यामुळे असं नाही पैसा, प्रॉपर्टी, धन हे सोडून जाणं हे महत्त्वाचं नाही, तर त्यांच्याविषयी कृतज्ञता असणं, त्यांनी आपल्याला जन्म दिला म्हणून आपण आज जन्माला आलो आणि जग बघत आहोत, ही खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. म्हणून आपल्याला त्यांचे उपकार आहेत, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करून आपण मनापासून ही सेवा करा. तुम्ही ज्यावेळेस ही मनापासून सेवा करणार, खूप हृदयापासून सेवा करा, जसं देवाची आपण स्वामींची करतो त्या पद्धतीने, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. तर ही सोपी पूजा करायची आहे. व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल तर माफ करा, पण खूप आवश्यक अशी माहिती आहे, बऱ्याच लोकांना खरं पटत नाही. तर तुम्ही भले खिरीचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल, पण अशा पद्धतीने तुम्हाला वाक्य वापरायचं आहे ना, अशा पद्धतीने करा. तर मग सांगितलेली माहिती तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. श्री swami samarth.